महाराष्ट्र गुजरात राज्यसीमेवर वाघ दिसल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. पिंपळनेर वनविभागाने केले व्हायरल व्हिडिओचे खंडन. साक्री तालुक्यापासून अत्यंत जवळच असलेल्या गुजरात महाराष्ट्र राज्य सीमेवरील झाकऱ्याबारी परिसरात वाघाचे दर्शन झाल्याचा व्हिडिओ सोमवार दिनांक 23 जून रोजी सायंकाळी 7:30 वाजता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. वाघाचे दर्शन झाकऱ्याबारी परिसरात झाले की नाही याबाबत कुठलीही अधिकृत माहिती समोर आली नसली तरी हा व्हिडिओ झाकऱ्याबारी परिसरात काढण्यात आल्याची माहिती सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये देण्यात येत आहे. याबाबत पिंपळनेर वनविभागाशी संपर्क साधला असता त्यांनी व्हिडिओचे खंडन केले आहे. अशा प्रकारे कोणताही वन्य प्राणी या भागात आढळून आला नसून केवळ दिशाभूल करून अफवा पसरविण्याच्या उद्देशाने हा व्हिडिओ व्हायरल केला असेल. नागरिकांनी या व्हिडिओवर विश्वास ठेवू नये असे आवाहन पिंपळनेर वनविभागाने केले आहे. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
Yeah.